सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय जय छत्रपती शिवाजी महाराज. या महामानवांना अभिवादन करून डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा शेवट या ठिकाणी होत आहे. शेवटाचा भाग एकोणीस मी या ठिकाणी सादर करणार आहे. तत्पूर्वी आपल्याला सांगतो की आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. विविध महापुरुषांचे विचार, त्याच्या कथा, कादंबऱ्या, त्यांचं लिहिलेलं साहित्य आपल्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. एक परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी माझ्या ह्या चॅनलच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्यासमोर मी विविध महापुरुषांच्या विचारांना आपल्यासमोर मांडणार आहे. म्हणून आपण प्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढं सांगून मी आपला डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ याचा शेवटचा भाग एकोणीस, चित्त थरारक भाग, आपण शेवटपर्यंत या भागाला ऐकाल एवढी अपेक्षा करून मी या भागाला सुरुवात करतो. दिवस मावळायला थोडा वेळ होता. तिन्ही सांज होत होती. सूर्य मावळतीकडे वेगानं झुकत होता. वाघदरा शांत आणि गंभीर भासत होता. सर्वत्र निशब्दता भासत होती. दसरा केव्हाच गेला होता आणि दिवाळी ऐन उद्यावर आलेली होती. आज रात्री निघून पहाटे नांदगावात जायचं, सुभद्रेला माहेर करायचं, मग सोनाला आणि ब बाळाला भेटून कुमजेला दौड मारायची. आई, सई, मेरी यांना भेटून नंतर बहीण पुतळा, सगुणा, नीलू यांना भेटणारच. यावर्षी मेरी नक्की भेटणार. ती यावर्षी कुमजेला येणार, पण तिचा इतमाम कसा राखला जाईल? ती मोठ्या बापाची लेक कुमजेला येणार आणि तिची व्यवस्था ठीक नाही झाली तर ती मनात काय म्हणेल? सत्तू विचार करीत होता. संध्याकाळची जेवणं झाली. पहारे बदलले. सत्तूनं घोड्यावर खोगीर घातलं आणि आवळून आकारामला हाक मारली. आकाराम, आता निघायचं. उद्या दिवाळी, सर्वांना भेटून उद्या दुपारी परत फिरायचं. तू आपली तयारी कर. तेवढ्यात टेहाळणीवरची दोन माणसं धावत आली. एक जण म्हणाला, दादा, घात झाला, वाघदऱ्याला वेढा पडला. ती खबर ऐकून सत्तू खिन्न झाला. पुढं जाऊन त्यांना तळवटाकडं नजर टाकली. सरकारी लोक चंद्राकृती फळी करून पुढं पुढं सरकत होते. अनेक बंदुका रोखल्या गेल्या होत्या. सत्तू शांतपणे वळला. गळ्यातील काडतुसाची माळ सरळ करून त्यानं बंदूक सरळ धरली. आज त्यानं अंगात लष्करी कोट घातलेला होता आणि डोक्याला रेशमी पटका बांधला होता. आणि तो म्हणाला, दोन घोडी सोडा.
वेढा किती याचा अंदाज घ्या आणि कुठं वाट आहे तेही पहा. दोन घोडे धावत गेले. सत्तूने एका माऱ्याची जागा घेतली. एक गोळी हवेत झाडून आम्हीही तयार आहोत असं जाहीर करून तो ओरडला, तयार व्हा, वेळ कठीण आली आहे. पुढून सरळ चढाई करून पाठीमागच्या उंच टेकड्याशी सत्तूला दाबून ठार करायचा असा सरकारी डाव होता. सर्व लोक धावले. त्यांनी मोर्चे बांधले. बंदुकात काडतुसं भरली गेली. एकही माणूस पुढे येऊ द्यायचा नाही अशा निराधारानं सगळेजण जागोजाग बसले. दोन घोडेस्वार धावत आले. त्यांनी खबर आणली की पिछाडी मोकळी आहे, पण चढून उतरणं कठीण आहे. आता सगळं कठीण होणार असं म्हणून सत्तूनं बंदूक रोखली. मग एकाएकी आवाज चढून तो म्हणाला, चला मारा करा. भडाभड बंदुक्या गरजल्या. डोंगर हादरला. पुढे सरकणारे सरकारी लोक पटापट खाली पडले. कित्येक जखमी झाले. काहींनी आडोसा घेतला. रात्र पडेपर्यंत प्रतिकार करणं जरूर होतं, म्हणून प्रतिकाराला आरंभ करण्यात आला. दनियल, बाबर खान, शिंदे, पवार हे फौजदार तयार होते. त्यांनी आपली सर्व शक्ती मैदानात लोटली. दोन्हीकडून बंदुका दणदणू लागल्या. डोंगरात प्रतिध्वनी निनादू लागला. दगड गोटे हादरू लागले. दनियल घाई करू लागला. तो एका दगडाआडून दुसऱ्या दगडाआड झेप घेत पुढे धावू लागला. हा दनियल जगणार नाही, या उत्साहानं त्याचा घात होईल असा बाबर खानला वाटत होतं. पण तसं बोलायची सोय नव्हती. सरकारी मर्जीतील माणूस चाडी करील आणि आपली बेआबरू होईल अशी त्याला भीती वाटत होती. बाबर खान नुसता लोडण्यासारखा फरफडत पुढे जात होता. सत्तू प्रत्येक गोळी ठार करण्यासाठीच झाडत होता. त्याचा नेम अचूक होता. आकाराम, गुणवंतराव, आनंदा यांच्या बंदुका आग ओकत होत्या. तो बंदुकांचा नाद डोंगरात घुमत होता. जणू त्या सह्याद्रीला आनंद झाला. लढणं हा त्याचा धर्म होता आणि त्याच्या कुशी जे लढतील ते त्याचे पाईक होते, म्हणून तो संतुष्ट होऊन ती लढाई पाहत होता. कोण? सह्याद्री. दनियल एक एक जागा बदलीत पुढं पुढं सरकत होता. सत्तूची त्याच्यावर नजर होती. तो नेम धरून होता. परंतु दनियल पुढे येताच सत्तूच्या डोळ्यापुढं सई उभी राहत होती. तिची भकास रडवी मूर्ती आठवून सत्तू अस्वस्थ होत होता. सत्तूची आठवण होताच तो बंदुकीची नळी फिरवून दनियलला जीवदान देत होता आणि त्याच्या मागून येणारे शिपाई पाडित होता. आपल्या बरोबरचा शिपाई पडताच दनियल झेप घेऊन पुढं उसळी घेत होता. एखादा दगडा आडून दुसऱ्या दगडाआड जात होता. सत्तू, आकाराम, आनंदा पाटील, गुणवंतराव ज्या ठिकाणाहून मारा करीत होते त्यांच्या रोखानं दनियल पुढं सरकत होता. बाबर खान, शिंदे, पवार हे पुढे पुढे सरकत होते. हातगाई जवळ येत होती. मृत्यूनं थैमान घातलं होतं. डोंगरात हल्ल कल्लोळ गाजत होता. सूर्य मावळत होता. दनियल पुन्हा पुन्हा सत्तूच्या माऱ्यात येत होता आणि सत्तू त्याला जीवनदान देत होता. एका दगडा आडून दनियल पुढं आला. दादा, हा दनियल पुढे येतोय, त्याच्यावर नजर ठेवा. आकारामनं मोठ्या ओर ओरडला. माझं लक्ष आहे त्याच्यावर, सत्तू हसून म्हणाला. सत्तू विचारात पडला. या दनियलला मी मारलं तर हा मरेल आणि सई छाती बडवून जीव देईल. तेवढ्यात कोल्हापूरची नव्या दमाची कुमक आली. ती पाहून दनियलला चेव आला. तो वेढावला आणि पुढं धावू लागला. हळूहळू सूर्य बुडू लागला. सत्तूनं सूर्याकडं पाहिलं. आता सूर्य बुडाला की आपण ही जागा बदलायची असा त्यानं विचार केला. सत्तूनं बाबर खानवर नेम धरला. तेवढ्या दनियल पुढं आला आणि सत्तूनं बाबर खानवर नेम धरला असतानाच दनियलनं गोळी झाडली. ती गोळी घपकन येऊन सत्तूच्या हृदयात शिरली. सत्तूनं छाती दाबून हळूच बंदूक खाली ठेवली. हात टेकून स्वतःला सावरलं. म्हणाला, आकाराम, घात झाला. दादा, काय? मला दनियलची गोळी लागली. अरे रे, हे काय? आकाराम ओरडला. गुणवंतराव, आनंदा पाटील सर्वच सौतीभोवती सत्तूभोवती जमले. कुठं गोळी लागली? आकारामनं विचारलं. काळजात, सत्तूनं डोळे झाकीत उत्तर दिलं. स्वतःच्या तोंडचं पाणी पळालं. सर्वांच्या तोंडचं पाणी पळालं. सत्तू छाती धरून तसाच बसला. नंतर म्हणाला, माझ्या मित्रांनो, आता ऐका. आनंदा पाटील, आकाराम, गोंधा आणि वीस माणसं यांनी मला कुमजेला घेऊन चलावं. आता मला सगळ्यांची शेवटची भेट घेऊ द्या.
आम्ही पाठीमागचा कडा चढून पलीकडं जायचं. तोपर्यंत गुणवंतरावानं दनियलला रोखून धरायचं. अंधार पडला की आपोआप लढाई बंद होईल. सरकारी लोक रात्री लढाई करणार नाहीत. त्यावेळी गुणवंतरावानं आपली माणसं घेऊन कुमजेला यावं. सत्तू बोलत होता. त्याचा चेहरा घामानं डबडबला होता. तर हातानं दाबून रक्त थांबत नव्हतं. सर्वांच्या काळजात कालवा कालव होत होती. कंठ दाटले होते. डोळ्यात पाणी गर्दी करीत होतं. ज्या डोळ्यात अंगार फुलत होते त्याच डोळ्यात आसू चमकत होते. कुणी काहीच बोलत नव्हतं, फक्त सत्तूकडं पाहत होते. चला आता कुमज असं म्हणून सत्तूनं बंदूक टेकून आपला देह उठवून उभा केला. पण दुसऱ्या क्षणी त्याचा तोल गेला आणि आकारावनं गपकन त्याला सावरून धरलं. काखेखाली मान दिली. सत्तूच्या पायात शक्ती नव्हती, परंतु तो उभा राहिला. सर्वावरून नजर फिरवून तो म्हणाला, आता जर जगलो तरच भेट, राम राम. नंतर त्याची नजर गुणवंतावर स्थिरावली. हातातील बंदूक खाली ठेवून गुणवंतरावानं सत्तूला मिठी मारली. दादा, हे काय केलं ते? तो गहिवरला. त्या लहान मुलाप्रमाणे सत्तूच्या छातीवर मस्तक घासीत तो म्हणाला, शेवट वाईट झाला. जे होणार तेच झालं. सत्तून आवेगानं गुणवंतरावला हृदयाशी आवरून म्हणाला, ही जीवनातली गुंतागुंत वाढली आणि संपत आली. मी दनियलला ठार मारलं असतं, पण मला तसं करणं कठीण झालं. आता त्याचा विचार करून काय फायदा आहे? तुम्ही फार फार जोड दिली, अगदी वाघासारखे जगलात आणि जगवलत, पण पण हा शेवट असा झाला. मी या सरकारशी सर्व आघाड्यावर सारखा लढलो असतो. मी सैन्य उभारलं असतं आणि त्या माझ्या फौजेत तुम्ही रणपंडित शोभला असता. पण आता काय, आता काय, आता मला जाऊ द्या. सोना, आई, बाळ, कुमज यांच्यात माझा आत्मा गुंतलाय. मग कुणीच काही बोललं नाही. सत्तू चालू लागला, पण गोळी वर्मी लागली होती. पाय लटलटत होते. आज इतकी वर्ष ज्या पायात सदैव वीज संचार करीत होती ती वीज लोप पावत होती आणि ते पाय लटपटू लागले होते. ते तेजस्वी डोळे पाणवले होते. आई, सोना, बाळ आणि कुमज पाहायला उत्सुक झाले होते. बंदुकीचा आणि आकारामचा आधार घेऊन सत्तू एक एक पाऊल उचलीत होता.
दनियल प्रतिकाराला आरंभ केला होता. सत्तूची पाठमोरी आकृती पाहत तो बंदूक झाडीत होता. सत्तूला चालणं कठीण झालं होतं. हे लक्षात येताच आनंदा पाटलानं पाठ दिली. सत्तूला पाठीवर घेऊन तो वाघासारखा धावू लागला. जेवण वेळेच्या सुमारास ते सर्वजण सत्तूला घेऊन केदारवाडीत पोचले. आकारामनं केदारवाडीच्या पाटलाला उठवून देवाची पालखी घेतली आणि सत्तूला पालखीत घालून त्यांनी पुढे दौड मारायला आरंभ केला. सत्तूच्या पालखीबरोबर दोन घोडी दुडक्या चालीवर चालत होती. बरोबरीचे लोक आळीपाळीनं खांदा देऊन पालखी पळवीत होते. आकारामनं आणि आनंदा पाटील पालखीच्या दोन्ही कडा धरून पळत होते. सत्तू निश्चितेनं बसून एक एक शब्द बोलत होता. आकाराम, आनंदराव, आपली धडपड नाहक झाली असं समजू नका. आता एकच करा की माझं प्रेत सरकारला मिळू देऊ नका. कदाचित हे मी तुम्हाला पुन्हा सांगू शकणार नाही, म्हणून आत्ता सांगून ठेवीत आहे. आम्ही सत्तूचा निपात केला, त्याचं प्रेत ताब्यात घेतलं, एवढंही समाधान सरकारला लाभू देऊ नका. मला वारणामाईच्या काठी अग्नी द्या. माझी हाडं वारणामाईंना पोचली आहेत, म्हणून ही हाडं वारणामाईला अर्पण करून मला मुक्त करा. सत्तूची पालखी पळत होती. वारा पळत होता. गगनात चंद्र पळत होता. रात्र कुठंतरी झिरपत होती. त्या शांत समयी दवबिंदू निथळत होते. धुक्याचे थर नुकतेच हलत होते. त्या धुक्यातून पळणारी ती माणसं अंधुक दिसत होती. ती पालखी माळानं खाली आली आणि पुढे पुणे कोल्हापूर मार्ग ओलांडून कुमजेच्या गाडी मार्गानं पुढं धावू लागली. नांदगाव जवळ येत होते आणि याच वेळी मेरीचा टांगा कुंभज फाट्यानं रिघी रिघी पळत होता. मेरी शांत बसली होती. कुंभज किती दूर असेल याचा विचार करीत होती. सत्तूला भेटण्यासाठी ती आतुर झाली होती. दिवाळीचा सण म्हणून भरपूर खाऊ आपल्याला लागेल तेवढे सामान घेऊन ती निघाली होती. बाबाचं गाव पाहायला जाते असं तिने वेल्सली साहेबाला सांगितलं होतं. थंडीनं कहर केला होता. घडोघडी मान उंच करून तू धुक्यात पाहत होती. आता सत्तू निश्चित भेटणार याच विचारानं तिला आनंद झाला होता. आपल्या टांग्यापासून दोन फरलांग वरून सत्तूची पालखी धावत आहे याची तिला कल्पना नव्हती. बाबा महार टांगेवाले शेजारी ऐटीत बसला होता. वरचेवर चिली मोडून तो पोटात उबारा आणीत होता. तो हळूच मरून मेरीकडे वरून मेरीकडे पाहत होता. आज आपण वेल्सली साहेबाची देखणी लेक कुमजेच्या महारवाड्यात घेऊन जात आहोत. या घटनेचं तो स्वतःच नवल करीत होता.
सत्तूची पालखी नांदगावात शिरून तात्याबा पाटलाच्या वाड्याकडे वळली आणि मेरीचा टांगा सरळ कुमजेकडे गेला. याच ठिकाणी त्यांची चुकामुक झाली. दारात पालखी येताच तात्याबा धडधडून उठला. दिवा लावून अंगणात आला. सोना गडबडीनं उठली. पालखी सरळ सोप्यात आली. आकारामनं सत्तूला सोप्यात निझवलं. तो भयंकर देखावा पाहून सोनानं हंबरडा फोडला. तिच्या मस्तकावर वीज कोसळली. बाळाला घेऊन तिनं सत्तूच्या अंगावर देह टाकला. कपाळावर हाणून घेत तिनं ठाव फोडला. काय केलं ते? सत्तूनं बाळाला हृदयाशी धरलं. मग सोनाकडं नजर टाकली. तिचा हात धरून तो आपल्या कपाळावर दाबीत सत्तू म्हणाला, सोना, मी काही केलं नाही. हे एकदा कधीतरी होणारच होते. ते झालं आहे आणि पुढं काय होणार याची तुलाही कल्पना होतीच. मी आजपर्यंत तुझ्यासाठी जगत होतो, पण रात्री मला सईच्या दणियलची गोळी लागली. आता मी काय करू, कशी जगू? सोनानं आकांत मांडला. सत्तू शांतपणे म्हणाला, सोना, तू सत्तूची पत्नी आहेस. तुझ्या डोळ्यापुढं बाळ खेळत आहे आणि तू तात्याबा पाटलाची लेक आहेस. ते तुझं काळीज घेतील, काळजी घेतील. आता प्रथम तू बाळाची आई आहेस, नंतर माझी पत्नी आहेस, ही विसरू नकोस. हे ऐकून सोना हृदयात पिरवटून निघालं. ती त्याच्या तोंडाजवळ तोंड नेऊन हुंदके देऊन म्हणाली, हे तुम्हाला आत्ताच का सुचू लागला आहे? सत्तून डोळे झाकले. सरुबाई रडत बसली होती. तात्याबा डोळे पुशीत होता. सुभेद्राची शुद्धी हरपली होती. चिंतू पाटील खिन्न झाला होता. एकाएकी डोळे उघडून सत्तू म्हणाला, सोना, घाई कर, मला कुमजेला घेऊन चल. आज दिवाळी आहे, आई वाट पाहिल. सूर्य उगून वर आला. त्याच्या आकाशानं वारणा खोरा झगमगू लागला आणि गाडी बनाबाईच्या दारात येऊन थांबली. माझा सत्तू आला असं म्हणून बनाबाई पुढं आली. आकाराम आनंदा यांनी सत्तूला गाडीतून अलगद उतरून घेतलं. तेव्हा बनाबाई घाबरली. बनाबाईला पाहून सोनानं हंबरडा फोडला. तेव्हा नक्कीच विपरीत काहीतरी घडलाय अशी बनाबाईची खात्री झाली. सत्तूला घरात झोपवलं होतं. त्याची ती जखम पाहून बनाबाई ऊर हाणून घेत होती. सत्तून आल्याचं समजताच मेरी, बाबा महाराणी, सई धावत आली आणि त्यांची ही अवस्था पाहून मेरी आणि सई भयभीत झाल्या.
दोघींचे डोळे भरून आले. सई वेड्यासारखी पाहू लागली. मेरीचे सुंदर डोळे भरून आले आणि खळकन अश्रू निखळून पडले. छातीवर क्रूसची खूण करून ती सत्तूजवळ गेली आणि मुसमुसून रडत बसली. तिला जवळून पाहत सत्तू म्हणाला, मेरीबाई, थोड्या पुढे या. मेरी पुढं सरकली, गोडगी टेकून बसली. दोन्ही हाताच्या ओंजळीत तोंड झाकून कसं तरी ती उद्गारली, सत्तू भोसले. मेरीबाई, आपली भेट झाली याचा मला फार आनंद झाला आहे. पण ही भेट अशा भयंकर अवस्थेत व्हावी याचं मला अतिशय दुःख होत आहे. हा एक दैव दुर्विलास असला तरी माझं नशीब सिकंदर आहे, कारण जीवनाच्या शेवटच्या क्षणी तुमचं तोंड दिसलं. मेरीचा कंठ दाटून आला आणि मेरी रडू लागली. त्याच्या विशाल छातीवर हात फिरवीत ती रडत होती. तिच्या हृदयात मायेची वारणा उसळत होती. बाबा महार हतबल होऊन रडत होता. सोना रडत होती, बनाबाई रडत होती, सारं घर रडत होतं. अंगणात गावकरी ती बातमी ऐकून डोळे टिपीत होते. सई वेड्यासारखी सगळीकडे भिरी भिरी पाहत होती, प्रत्येक शब्द ऐकत होती. ती सत्तूजवळ गेली आणि गहिवरून म्हणाली, दादा, हे काय झालं मला कळू दे. काय सांगू सई, सत्तू म्हणाला, आता कसलाच विचार करू नको. मेरीबाई, आई, बाळ या सर्वांच्या भेटी झाल्या, यातच मी आपलं भाग्य समजतो. सईचं समाधान झालं नाही. ती परत सोप्यात गेली. सत्तू मेरीला म्हणाला, मेरीबाई, आजपर्यंत तुम्ही मला आपला एक मित्र मानित होता, पण मी तुम्हाला आपली कुलस्वामिनी समजत होतो. आता इथून पुढं माझी आठवण ठेवा. मी कुमजेचा सत्तू, वेलस्ली साहेबाच्या मेरीचा भाऊ आहे, याचा विसर पडू देऊ नका. मेरीचं हृदय सद्गदित झालं. अश्रू भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडं पाहत तिने मानेने होकार दिला आणि ती म्हणाली, एक रणवेडा भाऊ मला होता, हे मी कधीच विसरणार नाही. पण घाई करू नका. ही घाई करीत नाही. मेरीबाई, सत्तू खिन्न स्वरात म्हणाला, जगण्यासाठी मी फार फार प्रयत्न केले. मी आता कशाला घाई करू? परंतु नियतीच घाई करीत आहे. एकाएकी सत्तूचा स्वर कापू लागला. त्यात क्षीणपणा आला. चेहरा पांढरा पडला. डोळ्यांची उघडझाप बंद होऊ लागली. वातावरण तंग झालं. सत्तू एक एक शब्द बोलत होता, आठवण करून बोलत होता. एकाएकी त्याला बाबाची आठवण झाली. त्यानं बाबाला हाक मारली. बाबा धडपडत जवळ जाऊन म्हणाला, माझी गरिबाची आठवण झाली. बाबा, तुला गरीब कोण म्हणेल? तू इनामाचा सह्याद्री आहेस.
आता जाताना मेरीबाईला जपून घेऊन जा. नंतर तो आकारामला म्हणाला, आकाराम, मेरीबाईला सुखरूप पोचवा. आकाराम बाहेर आला. आता सत्तू घडीभराचा सोबती आहे हे त्यांना ओळखलं. गावकरी त्याला बोलवून दारात बसू लागले. सईनं आकारामचे पाय धरले. म्हणाली, दादा काय झाले? काल दनियलनं वेढा दिला. आकाराम म्हणाला, मोठी लढाई झाली. शेवटी दनियलनं दादाला गोळी घातली. हे असं कसं झालं? राजानं घात केला. हे ऐकून सईचं काळीज उद्ध्वस्त झालं. क्षणात ती वेडीपिशी झाली. हे असं कसं झालं? राजानं घात केला असं म्हणत ती भिंतीला पाठ लावून बसली. दुःखानं तिचं हृदय फाटलं. ती पुन्हा उठून उभी राहिली आणि सर्व शक्ती एकटवून ओरडली, राजा हे काय केलंस? आणि त्या हंबरड्याबरोबरच तिचा प्राण निघून गेला. गतप्राण होऊन ती खाली कोसळली. सई मेली हे लक्षात येताच बाबा सत्तूला म्हणाला, दादा सई गेली. हे ऐकून सत्तूनं डोळे उघडले. सई गेली असे पुटपुटत त्यानं डोळे झाकले. ते कायमचे डोळे झाकले. घर आक्रोशानं भरलं. सत्तू गेला. गाव हळहळलं. गावानं घाई केली. वारणाकाठी दोन चिता रचल्या. सत्तू आणि सई ह्या बहीण आणि भावाची यांची शव चित्तावर घातली. धोंडोपंत कुलकर्णी दोन चिंताच्या मध्ये उभा राहिला आणि त्यानं त्या बहीण आणि भावाला अखेरचा मंत्राग्नी दिला. चित्ता धडधडत पेटत होत्या. सोना, बनाबाई, मेरी, बाबा, आकाराम, आनंदा पाटील आणि सारी कुमज रडत होती आणि वारणेच्या वाघाला अखेरचा मुजरा करीत होती. धुराचा धूप, धुराचं रूप घेऊन सत्तू दिरंगतरात दौड मारित होता. तो मरूनही अजिंक्य ठरला होता. वारणा काठी, वारणा नदीकाठी तो वारणेचा वाघ आगणीचं रूप घेऊन आपलं अस्तित्व संपवित होता. आणि अशा पद्धतीने वारणेचा वाघ सत्तू भोसले यांचा अंत झाला आणि त्याची बहीण सई भावाला शब्द दिल्याप्रमाणे जागली आणि भावाला आपल्या मुलानं गोळी मारली याचं दुःख तिला सहन झाले नाही आणि ती एक आरोळी देऊन जागीच प्राण सोडणारी बहीण, एक इमानी बहीण आणि त्या बहिणीच्या वचनाला जागलेला सत्तू भोसले, ज्याने त्या दनियलला गोळी घालून खलास करू शकला असता, त्याला मारू शकला असता, पण त्याने तसं केलं नाही. आपल्या बहिणीसाठी, आपल्या मानलेल्या बहिणीसाठी सत्तूनं त्या दनियलला कितीतरी वेळा समोर निशाणावर असताना गोळी झाडली नाही, त्याला जीवनदान दिलं. पण त्याच दनियलनी त्या सत्तू भोसलेला गोळी घातली आणि सत्तू भोसले संपवला. पण सत्तू भोसले संपला नाही. सत्तू भोसले, सत्याबा भोसले ह्यांचं क्रांतिकारी बंड अजरामर राहिलं आणि ते तुमच्या आमच्यापर्यंत जिवंत ठेवण्याचं काम डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी केलं. वारणेचा वाघ लिहून या सत्य घटनेवर आधारित कादंबरी वारणेचा वाघ, आणि तो वाघ जिवंत आहे तो डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या लिखाणातून, त्यांच्या कादंबरीतून, आणि तो हजारो वर्ष असा जिवंत राहणारा, या साहित्याच्या रूपानं जिवंत राहणार आहे. आणि ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना क्रांतिकारी मुजरा करून, एक शाहिराला मुजरा करून ही कादंबरी ह्या ठिकाणी संपवतो. इथून पुढचे अण्णाभाऊंची चित्रा कादंबरी मी आपल्यासमोर मांडणार आहे. ते पाहण्यासाठी आपण सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही चित्रा कादंबरी रशियात गाजली, रशियन भाषेत गाजली. रशियामध्ये अण्णाभाऊंच्या गाजलेल्या कथा कादंबऱ्या म्हणजे सुलतान ही कादंबरी गाजली आणि चित्रा कादंबरी गाजली. रशियाला आवडणारी चित्रा महाराष्ट्रानं बघावी, सर्वांनी ती ऐकावी, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रोज मी एक एक भाग आपल्यासमोर सादर करत सादर करत राहील चित्राचा, आणि ते आपण आवर्जून ऐकाल ही अपेक्षा ठेवून तुर्तास वारण्याच्या वार वारण्याच्या वाघाला आपण या ठिकाणी विराम देऊया आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.